राम राम शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ई पिक पाहणी करता येत नाही आहे, ज्या शेतकऱ्यांची ई पिक पाहणी ही अजून करायची राहिलेली आहे, त्यांच्यासाठी मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची न्यूज घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला जर ई पिक पाहणी करता येत नसेल तर तुम्हाला ई पिक पाहणी करायची गरज नाही आहे. त्यासाठी आणखी एक पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया कोणता पर्याय आहे जो ई पिक पाहणी करण्याची तुम्हाला आता मोबाईलमध्ये गरज नाही आहे. तुम्हाला ई पिक पाहणी ही त्या पर्यायामधून सुद्धा करता येणार आहे. व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी रब्बी हंगामामध्ये शेती पिकाची ई पिक पाहणी केलेली आहे आणि त्याची मुदत देखील संपली होती. शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत राज्यामध्ये बत्तीस लाख अठ्ठावीस हजार हेक्टरपर्यंत नोंद ही ई पिक पाहणीची झालेली आहे यशस्वीरित्या. मात्र बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अजूनही ई पिक पाहणी केलेली नाही आहे. असं लक्षात येता शासनाने यासाठी नवीन पर्याय निवडलेला आहे. तो पर्याय म्हणजे पीक पाहणी सहाय्यक कर्मचारी. मित्रांनो, पीक पाहणी सहाय्यक कर्मचारी हे जे पद आहे, हे पद आता हे लोक आता तुमच्या शेतामध्ये येऊन ई पिक पाहणी करतील, ज्या शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी केलेली नाही आहे. यासाठी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जरा पूर्ण राज्यामध्ये ही योजना चालू होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ई पिक पाहणी ही करता येत नाही, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे मोबाईल नाही आहेत अँड्रॉइड, आणि अँड्रॉइड मोबाईल असूनही त्यांना ई पिक पाहणी करता येत नाही, अशा शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाच्या हे लक्षात येताच महाराष्ट्र शासनाने पीक पाहणी सहाय्यक हे कर्मचारी जे आहेत ह्या कर्मचाऱ्यांना आदेश दिले आहेत की त्यांनी ई पिक पाहणी ही सर्व शेतकऱ्यांची करून घ्यावी. ज्या शेतकऱ्यांची ई पिक पाहणी झालेली आहे त्यांना गरज नाही, पण ज्या शेतकऱ्यांची ई पिक पाहणी झालेली नाही त्या शेतकऱ्यांची ई पिक पाहणी आता हे सहाय्यक कर्मचारी तुमच्या शेतात येऊन करतील. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी ही स्वतःच्या मोबाईलमधून केलेली आहे त्या शेतकऱ्यांना आता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला ते नाव दुरुस्ती किंवा तुमचं सा पीक पीक पाहणीमध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ती मॉडिफाय करू शकता. म्हणजे तुमचं काही चुकलेलं असेल तर ती नोंद तुम्ही दुरुस्त करू शकता. त्याचबरोबर शेतकऱ्यांची पीक पाहणी नोंदणी ही डिजिटल क्रॉप सर्वे ॲपच्या माध्यमातून केली जाते. तसेच हा एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पंचवीस जानेवारी ही नोंद शेतकऱ्यांच्या पातळीवर झालेली असून यामध्ये जवळपास दोन कोटी नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर हेक्टरची एवढ्या पिकाची नोंद इथे झालेली आहे. तसेच एक्क्याऐंशी हजार तीनशे चौतीस हेक्टर चालू पण असलेली त्यामध्ये एक लाख तीन हजार एकतीस हेक्टर एवढ्या क्षेत्राची नोंद ही देखील यामध्ये करण्यात आलेली आहे. यात एकूण बत्तीस लाख अठ्ठावीस हजार बत्तीस हेक्टर एवढे असणारे क्षेत्रावर सध्या पीक पाहणी ही ठिकठिकाणी पूर्ण केली जात आहे. म्हणजेच हे सर्व असणारे एकूण लागवडी क्षेत्रापैकी पंधरा पॉईंट एक्केचाळीस टक्के एवढं आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आपल्या असणाऱ्या पिकाची नोंदणी ही आता करण्याकरिता सहाय्यकाच्या माध्यमातून आता पुढील असणाऱ्या पंचेचाळीस दिवसामध्ये नोंद ही तुम्हाला करून घ्यावी लागणार आहे, अशी देखील सूचना ई पिक पाहणी प्रकल्पाच्या असणाऱ्या संचालिका सरिता नरके मॅडम यांनी ही माहिती दिलेली आहे. यावर्षी राज्यामध्ये लागवड क्षेत्र यावर शंभर टक्के ई पिक पाहणी ही ठिकाणी पूर्ण होईल, असे देखील जमाबंदी आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांनी ही माहिती दिलेली आहे. तसेच निर्देश देखील दिलेले आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमची ई पिक पाहणी पूर्ण झालेली आहे का याची खात्री तुम्ही आता महाभूमी या पोर्टलवरती करू शकता. तसेच यामध्ये कोणत्याही प्रकारचा तुम्हाला जर बदल करायचा असेल, दुरुस्ती करायची असेल, तुमचं काही चूक झालेली असेल, तुम्ही ती चूकसुद्धा तुमची दुरुस्त करू शकता. यासाठी तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदत देखील देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही न्यूज आहे. ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत ई पिक पाहणी केलेली नाही आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी केलेली आहे पण पर काही चुकलं आहे तर दुरुस्ती करता येणार नाही, तर शेतकरी मित्रांनो घाबरू नका. महाभूमी ह्या पोर्टलवरती तुम्हाला आता तुमच्या चुकीची दुरुस्ती ही करता येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना ई पिक पाहणी करता येत नाही त्या शेतकऱ्यांना जे सहाय्यक लोक आहेत, कर्मचारी आहेत, ते तुमची ई पिक पाहणी पूर्ण करतील. अठ्ठावीस तारखेपासून ही योजना चालू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि शेतकरी मित्रांनो, तुमची ई पिक पाहणी झाली आहे की नाही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता आणि या संदर्भात काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, म्हणजे कोणीही ई पिक पाहणी करायचे शेतकरी हे राहिलेले नाही पाहिजे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.